नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. अभियंता दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या सभागृहात अभियंत्यांचा करण्यात आला सत्कार. धुळे जिल्हा परिषद अभियंता संघटनेतर्फे अभियंता दिनानिमित्ताने भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्ताने आज धुळे जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात साजरा करण्यात आला. दरम्यान अभियंता दिनानिमित्ताने सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख साहेब यांच्या हस्ते अभियंता यांचा शाल, श्रीफळ, पुष्प, फुल देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी, अभियंता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण जिल्हाभरामधून आलेले आपले सर्व अभियंते, आज इंजिनियर्स डे आहे, अभियंता दिवस. आणि अभियंता दिवस मी शक्यतो कधी चुकवत नाही, कारण मी स्वतःही अभियंता आहे. मी राहुरी इथून ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंगमधून डिग्री घेतली 1990ला आणि त्यानंतर गेटची जी एक्झाम होती, गेटविषयी आपल्याला माहिती असेल बऱ्याचशा लोकांना, ग्रॅज्युएट्स ॲप्टिट्यूड टेस्ट इंजिनिअरिंग, तर त्यामधून मी मास्टर्स केलं IIT खरगपूरमधून. मोठा अभिमान आहे, अधिकारी नंतर परंतु अभियंता आहे याचा एक अभिमान आहे. तो जो कार्यक्रम असतो तो चुकत नाही. आज मी सकाळीच मुंबईवरून आलो, पोहोचायला उशीर झाला आणि त्यामुळे कार्यक्रमाला थोडा उशीर झाला, परंतु दोन आनंदाच्या गोष्टी घडल्या. जसं मी आपल्याला आता सांगितलं की आपल्यामधून काही लोकांना बोलायची इच्छा असेल तर त्यांनी बोलावं, कारण इतका वेळ तुम्ही म्हणत असाल की सीओ साहेब इतका वेळ का देत आहे. बेसिकली आज आपल्या दोन VC होत्या. 11:30ला CS साहेबांची VC होती, सुदैवाने ती कॅन्सल झाली. नंतर 12:30ला दुसरी एक VC होती मंत्री महोदयांची, ती कॅन्सल झाली. आणि त्यामुळं थोडंसं निवांत बसायला, आपल्यासोबत निवांत बसायला, हितगुज करायला वेळ आहे. आणि त्यामुळं आज आपण ह्या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित झालेला आहात.